स्वप्नात रंग भरताना भाग बावीस. लेखिका pihu shirke शब्दसखी. लेणी फिरून भरपूर फोटो काढून सगळे पवना डॅमला फिरायला गेले. संध्याकाळ होत आल्यामुळे त्यांना मस्त सनसेट बघायला मिळाला. सनसेट बघून थोडा वेळ तिथे थांबून सगळे हॉटेलवर आले. आज दमल्यामुळे आणि उद्या सकाळी लवकरच ट्रेकिंगला जायचं असल्यामुळे सगळे जेवण करून लवकरच झोपी गेले. आता पुढे. आज ट्रेकिंगला जायचं असल्यामुळे सगळे लवकरच उठले होते. बरोबर पाच वाजता सगळे आवरून अंधारबन ट्रेकसाठी निघाले. एक तासात ते सगळे त्यांच्या ठिकाणी पोहोचले होते. ई हे बघा किती छान दिसतंय इथून. असं वाटतंय नुसतं बघतच राहावं. सगळं कसं मस्त हि दिसतंय हिरवं हिरवं. शुभ्रा समोरचे डोंगर, झाडी बघत म्हणाली. हो, खूपच मस्त दिसतंय. आपल्या मुंबईला जिथे बघावं तिथे नुसत्या बिल्डिंग, सिमेंटचं जंगल. पण इथे बघितलं तिथे हिरवे हिरवे डोंगर. खूपच प्रसन्न वाटत आहे इथे. अभि समोरचं दृश्य बघतच म्हणाला. चला ना आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करू. रुही म्हणाली. तिला कधी एकदा ट्रेकिंगला सुरुवात करल असं झालं होतं. हो हो मॅडम, जाऊ आपण. तुझी घाई कळत आहे मला. साक्षी हसतच रुहीला म्हणाली. हो जाऊ आपण, पण आधी तिथली मॅगी खाऊ ना आपण. मला खूप भूक लागली आहे. शुभ्रा समोर गरम गरम मॅगी बनवत होते तिकडे बघत म्हणाली. हो हो चल लवकर. मला पण खूप भूक लागली आहे. अभिने लगेच शुभ्राला होकार देत तिला घेऊनच जाऊ लागला. आपण खाऊनच निघालो होतो ना अभि, तरी लगेच भूक लागली का तुला? किती भुक्कड आहेस तू. साक्षी अभिला म्हणाली. अगं साक्षी, मला भूक नाही लागली गं इतकी. पण अशा ह्या वातावरणात मॅगी खायची मज्जा वेगळीच असती ना, हो की नाही शुभ्रा? अभि शुभ्राकडे बघत म्हणाला. हो ना, म्हणूनच मला मॅगी खायची खूप इच्छा झाली आहे. यांना नाही यायचं तर आपण दोघे जाऊ चल. बोलतच शुभ्रा अभिच्या हाताला धरून मॅगीच्या स्टॉलजवळ घेऊन गेली.
दादा, दोन प्लेट मॅगी आणि दोन चहा द्या. शुभ्रा मॅगी बनवणाऱ्या दादांना म्हणाली. बघ दादा, मी तुला सांगते, आपल्याकडे बघून ना हे सगळे येणार आहे आपल्याकडे. शुभ्रा सगळ्यांकडे बघत अभिला म्हणाली. हो, सगळे येणार आहेच. ती साक्षी बघ कशी बघत आहे माझ्याकडे मारक्या म्हशीसारखी. अभि हसतच म्हणाला. हो ना. त्यावर दोघंही हसायला लागले. शुभ्रा आणि अभि बोलतच होते इतक्यात त्यांची ऑर्डर आली. वाव दादा, बघ ना कसला भारी वास येतोय. मला तर असं झालंय मी कधी खाते. शुभ्रा समोर दिसणाऱ्या मॅगीकडे बघत म्हणाली. अगं मग वाट कुणाची बघते, कर लवकर सुरू, म्हणजे मी पण खायला सुरुवात करेल. अभिसुद्धा मॅगी बघून त्याला कधी असं झालं कधी मी खाईल. हो हो, चल लवकर, मला तर खूप भूक लागली आहे आता. शुभ्रा अभिला म्हणाली. शुभ्रा मस्त आनंद घेत मॅगी खात होती आणि साक्षीकडे बघून मुद्दाम तिला दाखवून दाखवून खात होती. शुभ्राचं बघून अभि पण मुद्दाम तसंच करत होता. शेवटी साक्षी स्वतःवरचा कंट्रोल सोडून आलीच त्यांच्याजवळ आणि अभिच्या हातून प्लेट घेऊन स्वतः खायला बसली. साक्षी, ही माझी प्लेट आहे, तू तुझ्यासाठी दुसरी घे ना. अभि साक्षीला म्हणाला. तुला पाहिजे असेल तर तू दुसरी मागव तुझ्यासाठी, पण ही मीच खाणार आहे आता. तुला खूप मज्जा येत होती ना मला दाखवून दाखवून खायला. साक्षी अभिला म्हणाली. अगं पण. अभि बोलतच होती की रुही इकडे ये ना, खाऊन घे आधी, मग जाऊ ना आपण. बघ किती मस्त आहे मॅगी. साक्षी रुहीला बोलवत म्हणाली. रुही त्यांच्याजवळ आली. अभिने तिच्यासाठी आणि स्वतःसाठी मॅगीची ऑर्डर दिली. अभिदा, माझ्यासाठी अजून एक प्लीज. शुभ्रा बारीक तोंड करून म्हणाली. नको नाटकं करू, देतो तुझ्यासाठी पण ऑर्डर. बोलत अभिने शुभ्रासाठी पण ऑर्डर दिली. हे तिघे बोलत होते इतक्यात शुभम पण त्यांच्याजवळ आला. शुभम, तुझ्यासाठी मॅगीची ऑर्डर देऊ का मी? अभि शुभमकडे बघत म्हणाला. खरं तर शुभम असं काही खात नव्हता. पण मॅगीच्या येणाऱ्या वासामुळे त्याला पण मॅगी खायची खूप इच्छा झाली होती. त्यामुळे तो हो बोलला. पण त्याच्यासोबत आलेली दिव्या मात्र यावर थोडी चिडलीच. अरे हे तू काय खातोय? असलं काही तुझ्या हेल्थसाठी चांगलं नाही शुभ. दिव्या शुभमजवळ येत म्हणाली. कधीतरी खाल्ल्यावर काही होत नाही दिव्या. तुझ्यासाठी ऑर्डर द्यायची आहे का मी? शुभम तिला इग्नोर करत म्हणाला. नाही, मी असलं काही खात नाही.
बोलतच दिव्या तिथून बाजूला जाऊन बसली. थोड्याच वेळाने सगळे मॅगी खाऊन गरमागरम चहा पिऊन ट्रेकिंगसाठी निघाले. रुही खूपच खुश झाली होती आज. आज खूप दिवसांनी ती तिच्या आवडीच्या ठिकाणी आली होती. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा आनंद काही कमी होतच नव्हता. रुही मस्त आजूबाजूचा निसर्ग बघत सगळ्यात पुढे चालत होती. रुही, अगं किती घाई आहे तुला? थांब की आमच्या दोघींसाठी. एकटीच का पुढे पुढे चालली आहेस तू? साक्षी रुहीजवळ येत म्हणाली. मी फास्ट नाही चालले, तुम्ही हळूहळू चालत आहे दोघी. रुही साक्षीला म्हणाली. हो का? पण तू पण थोडंसं हळू चाल की. साक्षी रुहीला म्हणाली. चला लवकर, तुम्ही बघा ना हे आजूबाजूला किती छान दिसतंय. आपण पुढे गेलो की अजून मस्त आहे सगळं. मी गुगलवर चेक केलं आहे, त्यामुळे मला असं झालं आहे मी कधी तिथे पोहोचते. रुही एक्सायटेड होत म्हणाली. रुही, शुभ्रा आणि साक्षी मस्त बोलत बोलत चालल्या होत्या. त्यांच्या मागे मागे अभि आणि शुभम बोलत बोलत येत होते. तर दिव्या मात्र या सगळ्यात तिचा प्लॅन कसा वर्क करायचा हा विचार करत होती. एक दीड तास प्रवास केल्यानंतर त्यांना ओढा लागला. सगळे मस्त मस्ती करत करत ओढ्यातून प्रवास करत होते. मधीच पाण्यात थांबून सगळ्यांनी मस्त फोटोशूट केलं आणि पुढच्या प्रवासाला लागले. थोडं पुढे आल्यानंतर दिव्या अचानक ओरडली, आऊच आ. दिव्या, काय गं, काय झालं? शुभम दिव्याजवळ येत म्हणाला. हे बघ ना शुभम, माझा पाय मुरगळला. दिव्या रडायचं नाटक करत म्हणाली. अगं रडू नको दिव्या, काही नाही होत, थांब मी बघतो. बोलत बोलतच शुभमने दिव्याचा पाय बघायला लागला. नाही, नको ना, खूप दुखतंय रे. दिव्या नाटक करतच म्हणाली. अगं थांब एक मिनिट, मी बघतोय ना. शुभम तिला म्हणाला. दिव्या, आता तू कशी येणार? तुला चालता येईल का नीट? आत्ता कुठे ट्रेकिंगला सुरुवात झाली आहे, अजून पुढे खूप अवघड आहे. त्यामुळे मला असं वाटतं तू इथून मागे जा, नाहीतर इथेच बघ ती मागं टपरी गेली चहाची, तिथे जाऊन बस. अभि दिव्याला म्हणाला. नाही नाही, मी येईल कशीतरी. मला नाही थांबायचं कुठे. मी करेल मॅनेज. Thanks. दिव्या अभिला म्हणाली. शुभ्रा, तू प्लीज माझ्यासोबत चालशील का गं? दिव्याला माहीत होतं शुभ्रा कधीच हो बोलणार नाही, म्हणून तिने मुद्दाम शुभ्रालाच विचारलं. नाही, सॉरी. शुभ्रा तोंड वाकडं करत म्हणाली. मग दिव्याने मुद्दाम तोंड बारीक करून रुहीकडे बघितलं. रुही, तू करशील का माझी हेल्प? दिव्या रुहीकडे बघत रुहीला म्हणाली. हो, मी करेल तुझी हेल्प. रुही दिव्याचा बारीक झालेला चेहरा बघून म्हणाली. रुही असं बोलताच दिव्याच्या चेहऱ्यावर विजयी हसू आलं. हे कोणाच्या नाही, पण तिच्यावर बारीक लक्ष असणाऱ्या अभिच्या मात्र ते लगेच लक्षात आलं. त्याला आधीच दिव्यावर शंका होती, पण आता तो अजून बारीक लक्ष ठेवणार होता. अगं रुही. साक्षी काही बोलणार पण रुहीच मध्ये बोलली. अगं साक्षी, बघ ना, पाय मुरगळला आहे तिचा. आपण हेल्प करायला नको का? रुही साक्षीला म्हणाली. हो, करायला पाहिजे हेल्प, पण समोरचं पण तसं पाहिजे ना त्या लायकीचं. शुभ्रा रागातच म्हणाली आणि साक्षीला ओढतच घेऊन गेली. वहिनीला का इतका पुळका येतो त्या दिव्याचा हेच कळत नाही मला. तिच्यामुळे इतके प्रॉब्लेम आहेत तिच्या आयुष्यात, तरी वहिनीला तिचीच हेल्प करायची आहे. शुभ्रा बडबड करतच चालली होती. शुभ्रा, शांत हो. तुला माहीत आहे ना रुही कशी आहे ते. ती नाही बोलत नाही गं कोणाला लगेच. आपल्याला किती त्रास झाला तरी ती गप सहन करून घेती, पण तिच्यासमोर कोणाला त्रास झालेला ती नाही बघू शकत गं. साक्षी शुभ्राला म्हणाली. हे शुभ्रा, साक्षी, ऐका, मला त्या ना दिव्यावर शंका आहे. मला असं वाटतंय ती खोटं बोलत आहे. तिचा नक्कीच काहीतरी प्लॅन आहे. आणि आता पण तिने पाय मुरगळला आहे हे नाटकच केलं आहे. मी बघितलेलं आहे तिच्या चेहऱ्यावर आलेलं हसू. अभि त्या दोघींजवळ येत म्हणाला. जेव्हा रुही हेल्प करणार बोलली तेव्हा. अच्छा, जर तिचा काही प्लॅन असेल ना दा, तर बघच तू कसा तिचा प्लॅन तिच्यावरच उलटतो आहे. शुभ्रा हसतच म्हणाली. तू त्यांच्या मागे मागे चालत राहा, आम्ही पुढे चालतो. आणि हो, तू असं दाखवू नकोस की तुझं लक्ष आहे ते. साक्षी अभिला म्हणाली. हो, ऑल the best. अभि त्या दोघींना म्हणाला. Same to you.
साक्षी आणि शुभ्रा दोघी सोबतच अभिला म्हणाल्या. थोड्याच वेळात त्यांना छोटा ओढा लागला. सगळे वरून ओढ्यातून पाणी क्रॉस करत चालले होते. तिथूनच खाली छोटा धबधबा होता. दिव्या मनात विचार करत होती, हाच मस्त चान्स आहे. तिने एकदा मागं बघितलं तर तिच्या मागे अभि होता, जो पाण्यात मासे बघत बघत त्याच्याच धुंदीत चालत होता. दिव्यानी चान्स बघून पटकन रुहीला धबधब्याच्या साईडने धक्का दिला. आ. त्याचवेळी रुहीच्या तोंडून जोरात किंकाळी निघाली. क्रमश. लेणी आणि पवना डॅमचा सुंदर प्रवास संपून दुसऱ्या दिवशी अंधारबन ट्रेकची धमाल सुरुवात. मैत्री, मस्ती, मॅगीचा आनंद असतानाच कुणीतरी मात्र आखतोय धोकादायक प्लॅन…आणि अचानक एका किंकाळीने हादरलं सगळं वातावरण! पुढे काय होणार जाणून घेण्यासाठी पाहा पुढचा भाग. धन्यवाद. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.